भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी जी व्रते आचरली जातात त्यातील एक प्रभावी असे व्रत म्हणजे प्रदोष व्रत होय. हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण असे हे व्रत आहे. या व्रताची महती शिवलीलामृत, गुरुचरित्र या ग्रंथातून कथन केली आहे. हे अत्यंत प्रभावशाली व्रत आहे. या व्रताची माहिती व महती आपण जाणून घेऊया. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी या तिथीला प्रदोष असे म्हणतात. कालगणनेनुसार सूर्योदयापूर्वीचा व सूर्यास्तानंतरचा 1.5 तासाचा कालावधी म्हणजे प्रदोष काल होय. प्रदोष व्रताला त्रयोदशी व्रत अथवा त्रयोदशी प्रदोष व्रत असे म्हणतात. प्रदोष व्रत दोन प्रकारे करता येते. पहिला प्रकार म्हणजे पक्षप्रदोष व दुसरा प्रकार वारांनुसार केले जाणारे व्रत. आता या दोन्हीही प्रकारांची माहिती आपण पाहू. पक्षप्रदोष व्रत प्रत्येक महिन्यातील शुद्ध व कृष्ण पक्षात सूर्यास्तयुक्त त्रयोदशीस केले जाते. हे व्रत केल्याने मानवी जीवनातील सर्व भौतिक इच्छा पूर्ण होतात, सर्व प्रकारच्या संकटांचा नाश होतो, सुख समृद्धी प्राप्त होते. हे व्रत क्रमशः 11 त्रयोदशा करावे. शक्य असल्यास वर्षभरातील 24 त्रयोदशा कराव्या. 100 गायी दान केल्याचे पुण्य मिळते. आता पाहू वारांनुसार येणारे प्रदोष व्रत. ज्या दिवशी त्रयोदशी तिथी येते त्या वारी प्रदोष व्रत करावे. वारांनुसार म्हणजे रविवारी असल्यास रवी प्रदोष. रवी प्रदोष व्रत केल्यास आयुष्य व आरोग्य यांची प्राप्ती होते. सोमप्रदोष केल्यास इच्छा पूर्ण होऊन कार्यसिद्धी होते. भौमप्रदोष केल्यास ऋण व रोग यातून मुक्ती होऊन स्वास्थ्य प्राप्त होते. budhpradosh केल्यास मनोकामना पूर्ण होते. गुरुप्रदोष केल्यास शत्रूंपासून संरक्षण व सुख शांती स्थैर्य लाभते. शुक्रप्रदोष केल्यास सौभाग्य प्राप्ती व स्त्री सौख्य लाभते. शनिप्रदोष केल्यास संतती विषयक चिंता दूर होते. या सातही वारांच्या प्रकारातील सोमप्रदोष, भौमप्रदोष व शनिप्रदोष या व्रतांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. कठोर परिश्रम करूनही मनासारखे फळ मिळत नसेल त्यांनी सोमप्रदोष व्रत करावे. कष्टांच्या मानाने अपेक्षित धन मिळत नसेल त्यांनी भौमप्रदोष व्रत करावे. त्यायोगे आर्थिक समस्या सुटून कर्जमुक्ती होण्यास मदत होते. ज्यांना संतती संबंधी समस्या असते त्यांनी शनिप्रदोष हे व्रत करावे. या व्रताचे फलित म्हणून संतती बुद्धिमान व दीर्घायुषी होते. तर वारांनुसार प्रदोष व्रत किमान 3 वर्षे व कमाल 12 वर्ष करावे. हे व्रत करत असताना काही लक्षात ठेवण्यासारख्या बाबी खालीलप्रमाणे.
कोणत्याही महिन्यातील त्रयोदशीस या व्रताची सुरुवात करावी. या व्रतपूजेसाठी सूर्यास्तानंतर कमीत कमी अर्धा तास तरी त्रयोदशी असणे आवश्यक आहे. व्रत किमान 11 त्रयोदशा तरी करावे. व्रत काळात अधिक मास आल्यास त्यातील त्रयोदशा वाढवून घ्याव्यात. व्रताच्या आरंभी म्हणजे पहिल्या त्रयोदशीस फक्त एकदाच व्रतसंकल्प करावा. प्रदोष व्रत पूर्ण झाल्यावर त्यानंतर येणाऱ्या त्रयोदशीस व्रताचे उद्यापन करावे. व्रताची यथासांग सांगता झाल्यावर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. हे व्रत कोणीही म्हणजेच स्त्री अथवा पुरुष करू शकतात. व्रताची सुरुवात आदल्या दिवशीच्या रात्रीच्या पहिल्या पहरात म्हणजेच सूर्यास्तानंतर 3 तासांपर्यंत मित आहार घ्यावा. ब्रह्मचर्य पाळावे. भूमीवर चटई टाकून त्यावर झोपावे. व्रताच्या दिवशी शक्यतो फक्त जलपानच करावे. परान्न घेऊ नये. पचनास जड आहार करू नये. व्रताच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. घरातील वातावरण प्रसन्न, आनंदी व मंगलमय ठेवावे. घरात वादविवाद, कलह करू नये. भगवान शंकरांचे नामस्मरण करावे. शरीर व मन शुचिर्भूत ठेवावे. सूर्यास्तापूर्वी स्नान करावे. पांढरे वस्त्र परिधान करावे. कपाळावर भस्म लावावे. आधीच पूजेची सर्व तयारी करून ठेवावी व सूर्यास्ताच्या वेळी पूजा करावी. शंकरांना केशरी गंध अथवा कुंकू लावू नये. केवळ चंदन, भस्म अथवा पांढरे गंध लावावे. फक्त पांढरी फुले व बेल वहावा. स्त्रियांच्या बाबतीत व्रताचरण करताना अडचण आल्यास फक्त उपवास करावा. रात्री उपवास सोडावा. तो व्रताचा दिवस सोडून द्यावा. तो दिवस सोडून 11 अथवा 24 संख्या प्रदोष व्रत करावे. प्रदोष व्रताच्या दुसऱ्या दिवशी विष्णुपूजन अवश्य करावे.